Jalgaon Jamod तालुक्यातील खेर्डा बुद्रुक या ठिकाणी सन 1988 मध्ये बांधण्यात आलेल्या समाज मंदिराची अतिशय दुरावस्था झाली आहे. या समाज मंदिराच्या उभारणीपासून आजपर्यंत या ठिकाणी कोणतीही दुरुस्ती किंवा मंदिराची रंगरंगोटी करण्यात आलेली नाही. त्यामुळे आज रोजी या समाज मंदिराची जीर्णावस्था झालेली आहे. या जीर्णावस्थेतील समाज मंदिराची डागडुजी किंवा दुरुस्ती न करता ही इमारत पाडून या ठिकाणी समाज मंदिराची नवीन दुमजली इमारत बांधण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी स्थानिक ग्रामस्थांनी ग्रामविकास अधिकारी खेर्डा बुद्रुक यांना 30 ऑगस्ट रोजी लेखी निवेदन सादर केले आहे. सदर निवेदन देतेवेळी रोशन तायडे, सूरज तायडे, सागर तायडे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, खेरडा.
ग्रामपंचायत खेर्डा बुद्रुक वार्ड क्रमांक 1 मधील 1988चं बांधकाम असलेलं समाज मंदिर हे जीर्णावस्थेत असून त्या ग्रामपंचायत कार्यालयाने जो दुरुस्तीचा जो ठराव घेतलेला आहे समाज मंदिराचा, तो रद्द करण्यात यावा असं आम्ही या वार्ड क्रमांक 1 मधील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित असून माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या जागी तो प्रस्ताव नामंजूर करून ते दुरुस्ती न करता त्या ठिकाणी नवीन समाज मंदिर दुरुस्त करण्यात यावं असे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्व तरुणांच्या वतीने मागणी करत आहे.